पाहायला मिळतोय. महाराष्ट्रात चौदा जागांसाठी मतदान होत आहे आणि याच्यातल्या बहुतांश जागा या व्ही आय पी जागा अशाच प्रकारच्या जागा आहेत. आपण महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणच्या लढतींवर जर का नजर टाकली तर लक्षात येतं काय पद्धतीच्या लढती या आहेत महाराष्ट्रात आणि ही आपण दृश्य पाहतो आहोत.
करत असतात. त्याच पद्धतीने ते आता देखील मतदान करतायत.
अजितदादा पवार, सुनेत्रा पवार या दोघांनीही मतदानाचा हक्क बजावला.
त्यांच्यासोबत आता मतदान केंद्रात त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार देखील पोहोचल्याचं आपण पाहू देखील मतदानाला जातील. त्या बारामती जे शहर आहे तिथं नावाचं एक मतदान केंद्र आहे, त्या मतदान करतील.
अजितदादा आपल्या कुटुंबियांसह मतदान करण्यासाठी इथे पोहोचले होते.
सुप्रिया सुळे यांच्या आई प्रतिभा पवार या देखील यांचं मतदान तिकडे होईल आणि पवार कुटुंबातले जवळपास सहा सात जण आहेत
अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे फायर ब्रँड नेते, राज्यभरात प्रचाराच्या दरम्यान त्यांनी मुख्यमंत्र्यांना खूप मोठ्या प्रमाणात लक्ष्य केलं होतं. पंतप्रधान मोदी यांची वारंवार खिल्ली उडवण्याचाही प्रयत्न केला होता आणि याच अजितदादा पवार यांनी आज मतदानाचा हक्क बजावला. ते स्वाभाविकपणे इथे सुद्धा व्ही व्ही पॅट मशीन आहे, त्यामुळे ते आपण ज्या ठिकाणचं बटन दाबलं त्यालाच मत गेलं का नाही याची स्वाभाविकपणे कुठलाही मतदार मतदान केल्यानंतर खात्री करून घेताना दिसतो आहे.
करत असतात. त्याच पद्धतीने ते आता देखील मतदान करतायत. त्यांच्यासोबत आता मतदान केंद्रात त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार देखील पोहोचल्याचं आपण.
ते बारामतीमध्ये पवार कुटुंबियांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण कांचन कुल यांच्या रूपानं सुप्रिया सुळे यांना एक तगडं आव्हान उभं केलं इथे भाजपनं. पहिल्यांदाच भाजप इथे कमळ या आपल्या अधिकृत आणि औपचारिक चिन्हावर निवडणूक लढवतोय. तिकडे सिंधुदुर्गातल्या ग्रामीण भागात सुद्धा सकाळपासूनच मतदारांचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे निवडणूक काळात सिंधुदुर्ग कोणतीही राडेबाजी यावेळेला झाली नाही, त्यामुळे शांतता होती. स्वाभाविकपणे मतदार खुश आहे. विशेष म्हणजे सिंधुदुर्गात नवमतदारांनी पहिल्यांदाच आपला मतदानाचा हक्क बजावायला सकाळी सकाळी गर्दी केली होती. दिनेश केळुसकर यांनी अशाच काही मतदारांशी बातचीत केली.
लोकसभा निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातही मतदारांचा उत्साह बऱ्यापैकी आहे. सकाळी सकाळीच मतदार राजा बाहेर पडलेला आहे आणि तो मतदान करून आलेला आहे. सिंधुदुर्गच्या ग्रामीण भागातलं हे चित्र आहे आणि आपण बघतो आहोत की याच्यामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांनी अनेक वर्षापासून मतदान करतायत. त्याचबरोबर तरुण मंडळी पण आहे आणि नवमतदार पण आहेत. नवमतदारांनीही या वेळेला म्हणजे ज्यांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावलेला आहे असेही लोक आपल्या बरोबर आहेत. खरं तर ही या मतदारसंघातली निवडणूक अत्यंत चुरशीची झालेली आहे. लोकसभा निवडणुकीचं हे मतदान या टप्प्यातलं आपण बघतो आहोत. इथे तरुण मतदार मला नव मतदार दिसतोय, तू पहिल्यांदाच मतदान केलंस का?
हो.
काय नाव तुझं?
ओंकार यशवंत बागवे.
अच्छा, काय वाटलं तुला पहिल्यांदाच ईव्हीएमचं बटन दाबताना?
खूप आनंद वाटला. ज्या संधीची आवर्जून वाट बघत होतो ती आज संधी भेटते, त्यामुळे मतदान करून खूप बरं वाटलं.
काय निकष लावलेस उमेदवार निवडीसाठी?
अशा उमेदवाराला मत मत दिलं आहे की ज्याने सर्व तरुण पिढीचा विचार करून त्यांना बेरोजगार असते त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून कोकणाचा विकास करावा, अशा उमेदवाराला मत दिलेलं आहे.
कोकणचा विकास करावा असं मत दिलेलं आहे. ही निवडणूक कसं पाहता तुम्ही? या अतिशय शांततेत झाली, प्रचार वगैरे सगळं?
हो हो सिंधुदुर्गामध्ये यावर्षी आम्ही बऱ्याच ठिकाणी सगळं बघितलं किंवा वर्तमानपत्र आणि माध्यमाच्या इथून ऐकलं, ही निवडणूक अत्यंत शांतपणे पार पडली, कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. आणि सिंधुदुर्गातलं सुज्ञ मतदार आहे जी, तर त्यांनी हे सगळी निवडणूक चांगल्या गांभीर्याने घेतली की अशा पद्धतीचं काही होतं नाही घडलं.
ही शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. खरं तर अनेक इथे तरुण वर्ग पण आहे आणि इथे ज्या मतदार केंद्राच्या इथे आपण विचार करतोय रानबांबुळी, तिथे यांच्या मतदार यादीतलं पहिलं नाव यांचं आहे. पहिलं नाव नेहमी असतं तुमचं आणि तुम्ही पहिल्यांदा येऊन मतदान करता, ही काय परंपरा आहे का या गावाची?
नाही, परंपरा अशी काय नाही, वडिलोपार्जित चालून आलेलं आहे. वडिलांचं नाव पहिलं होतं, घर नंबर एक आहे, माझा नंबर आता एक आला आहे, आता ते त्याच्यावरून म- मतदान करतो मी.
हा, इथे काय निकष लावता तुम्ही उमेदवार निवडीचे? म्हणजे तुम्ही आता इतकी वर्ष बघत आलाय निवडणूक.
निवडणूक आता हे काय लावायचं, आपण जे कोण म्हणजे निवडून देतील तो त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. बस सर्वांचं म्हणजे ज- जनतेला नोकरी लावणं, कुठे काय त्यांचा विकास बघणं, हां, सोडवले पाहिजेत, हाच निवडून आला पाहिजे.
जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत. जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत. जे नवीन सरकार येईल त्या सरकारने जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत असं सांगतायत इथले मतदार. आणि नवीन मतदारांनी पण पुन्हा एकदा तरुणांचे प्रश्न समजून घेणारा उमेदवार कोण असेल असे निकष लावून मतदान केलेलं आहे. पण हा सगळा कल पाहण्यासाठी एक महिना वाट पाहावी लागणार आहे. तेवीस मे दिवशी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कोण खासदार आहे ते ठरणार आहे. विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, news eighteen Lokmat, Sindhudurg.
त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गात.